नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त लोणावळ्यात दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य दिव्य कार्यक्रमाच्या नियोजनासंदर्भात सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता हॉटेल संचेती लॉन्स या ठिकाणी बैठक संपन्न झाली. भारत देशातील लाखो देशभक्तांनी हसत हसत वंदे मातरम म्हणत भारतभूमीला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता बलिदान दिले. वंदे मातरम म्हणजे फक्त एक काव्य नसून स्वातंत्र्याचा स्वाभिमानी, अभिमानी, ज्वलंत राष्ट्रमंत्र आहे. या राष्ट्रमंत्राला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त लोणावळ्यात पुढील सर्व पिढ्यांना वंदे मातरम या राष्ट्रमंत्राचा इतिहास सांगता यावा यासाठी या भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. यात लोणावळ्यातील सर्व शाळांचे जवळपास 5 ते 7 हजार विद्यार्थी हे वंदे मातरम गीत सामूहिकरित्या गाऊन एक नवीन विक्रम करणार आहेत. यात 500हून अधिक शिक्षक, खंडाळा पोलीस प्रशिक्षण केंद्र लोणावळा, लोणावळा शहर पोलीस आणि लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हे देखील सहभागी होणार आहेत. हा कार्यक्रम लोणावळा नगर परिषद, हिंदू समिती लोणावळा शहर आणि ग्रामीण परिसर, शिवसेवा प्रतिष्ठान, मावळ वार्ता फाउंडेशन आणि इतर सामाजिक संस्था यांच्यामार्फत आयोजित करण्यात आला आहे. सदर कार्यक्रम हा छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भव्य दिव्य स्वरूपात पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे थोडक्यात स्वरूप म्हणजे वंदे मातरम गीत याबद्दलचा इतिहास सांगणारे प्रसिद्ध वक्ते यांचे व्याख्यान, त्यानंतर सामूहिक वंदे मातरम या राष्ट्र गीतगान, सहभागी शाळांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह वितरण अशा या कार्यक्रमाचे स्वरूप असणार आहे. या संदर्भात लवकरच पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात येणार आहे. या बैठकीत सर्व शाळांचे प्रतिनिधी, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आनंद गावडे, बापूलाल तारे, धनंजय चंद्रात्रे, प्रमोद देशपांडे आदींनी कार्यक्रमाबद्दल माहिती दिली.
होता ते काय गाड्या ते कशा 100. बरं, 7 नोव्हेंबरला जो वंदे मातरम 150 हा कार्यक्रम आपण घेत आहोत, त्या कार्यक्रमासाठी आपण सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात आणि मुख्य म्हणजे तुमचा वेळ देऊन तुम्ही आलात, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि 7 तारखेला कार्यक्रम होणार आहे, पण आपण रोज आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून भेटणार आहोत. आपल्या सूचना काय असतील त्या त्यावर टाका.
शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमितद्रुमदलशोभिनीं सुहासिनीं सुमधुरभाषिणीं सुखदां वरदां.
मातरम्, वन्दे मातरम्. कोटि कोटि कंठ कलकल निनाद कराले, कोटि कोटि भुजे धृत कर करवाले, कबला के नो पाए तो बले बहुबल धारिणीं नमामि तारिणीं रिपुदल वारिणीं मातरम्. वन्दे मातरम्.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.